DNA news Nashik, शोध सत्याचा.
सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांना सदनिका घोटाळ्याप्रकरणी नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाकडून 50,000 रुपयांच्या दंडासह 2 वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली होती. या विरोधात आमदार माणिकराव कोकाटे यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील केल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाकडून बुधवारी त्यांना कारावासाच्या शिक्षेपासून दिलासा देण्यात आला. मात्र माणिकराव कोकाटे यांच्या 2 वर्षांच्या शिक्षेला स्थगिती देण्यात येऊ नये आणि कोकाटेंची आमदारकी तात्काळ रद्द करावी या मागणीसाठी शिवसेनेचे माजी तालुकाध्यक्ष शरद शिंदे पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. दरम्यान न्यायालयाकडून त्यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आली असली तरी मात्र कोकाटेंची 2 वर्षांची शिक्षा जैसे थेच ठेवावी आणि कोकाटेंची आमदारकी तात्काळ रद्द करत पोटनिवडणूक घेऊन नवीन आमदार नियुक्त करण्यात यावा अशी मागणी शिवसेना तालुका प्रमुख शरद शिंदे पाटील यांच्याकडून करण्यात आली आहे.
आज नाशिक कोर्टामध्ये माणिकरावजी कोकाटे यांना झालेली 2 वर्षाच्या शिक्षेवरती सुनावणी होती. त्या सुनावणीमध्ये कोर्टाने तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. स्थगिती म्हणजे शिक्षा रद्द नाही, हे प्रथम जनतेने लक्षात घ्यावे. आणि आम्ही 3 दिवसापूर्वी आम्ही पण या कोर्टामध्ये अपील केलं होतं. त्यावेळेस कोर्टाने आम्हाला सांगितलं हायकोर्टामध्ये अपील करा. ते अपील करण्यासाठी सोमवार आणि काल मंगळवारी आम्ही मुंबई इथे ते कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी गेलो होतो. कागदपत्राची पूर्तता पूर्ण झालेली आहेत, परंतु आज इथं सुनावणी असल्यामुळे आम्ही इथं आलो आणि इथल्या कोर्टाने राठोड मॅडमच्या याच्यावरती स्थगिती तात्पुरती दिलेली आहे. स्थगिती म्हणजे हा माणिकराव कोकाटे यांची शिक्षा रद्द झाली असा नव्हे. आणि आम्ही हायकोर्टामध्ये जो दावा केलेला आहे किंवा कोर्टाकडे आमची मागणी आहे की माणिकरावजी कोकाटे यांनी चिटिंग करून सरकारला फसवून गरिबांच्या 4 सदनिका लाटलेल्या आहेत. लाटतो कोण? कायदा करणारा लोकप्रतिनिधी स्वतःच सदनिका लाटतो, हे अत्यंत चुकीचं आहे, घातक आहे. म्हणून माणिकराव कोकाटे यांना जी शिक्षा झालेली आहे त्याची अंमलबजावणी करावी आणि त्यांना आमदार पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही, ते ताबडतोब बरखास्त करण्यात यावे. म्हणून आम्ही या कोर्टामध्ये आणि यांनी आम्हाला निर्देश केल्याप्रमाणे आम्ही हायकोर्टामध्ये अपील दाखल केलेली आहे. काही पूर्तता बाकी आहे, उद्या मुंबईला जाऊन ती पूर्तता आम्ही करणार आहोत. आमची मुंबई कोर्टामध्ये लढाई चालू राहणार आहे. जर मुंबई कोर्टामध्ये बी आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही सर्वोच्च न्यायालयात सुद्धा जाणार आहोत. न्यायालयीन लढाई आम्ही सोडणार नाही. त्याचबरोबर आमची 2 दिवसाने आमची रस्त्यावरची लढाई पण चालू होणार आहेत. आमच्या सिन्नर तालुक्याला चिटर आमदारापासून आम्हा मतदारांना जनतेला मुक्त करावे ही आमची मागणी आहे. माणिकराव कोकाटेला शिक्षा आम्ही नाही केलेली, आदरणीय कोर्टाने केलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी करावी आणि माणिकराव कोकाटे यांचं आमदारकीपद ताबडतोब रद्द करावं ही आमची मागणी आहे.
आणि मग ती त्यांच्यावरील शिक्षेची 2 वर्षाची रद्द करायची की नाही करायची, ती 10 वर्ष चालू तर 20 वर्ष चालू, परंतु तात्काळ आमदारपद बरखास्त करावं. 3 किंवा 6 महिन्याच्या आत पोटनिवडणूक लावून सिन्नरच्या जनतेला नवनियुक्त स्वच्छ आमदार निवडण्याचा अधिकार जनतेने द्यावा. आमदार असल्याशिवाय जनतेचे प्रश्न सुटत नाही. जसं OBC एका कॅन्डिडेटने कोर्टामध्ये अपील केलेलं आहे, त्यामुळे नगरपालिका आणि झेडपीच्या निवडणुका 3 वर्षापासून लांबणीवर पडलेल्या आहेत. तसं ही निवडणूक लांबणीवर पडू नये, तात्काळ याची अंमलबजावणी व्हावी अशी आमची मागणी आहे.
Balasaheb Sonawane, DNA Nashik news, Dindori.